प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचा Review तुम्ही ऐकत आहात. खूपच छान दाखवलं आहे त्यांनी. आता उत्सुकता खूपच वाढत चालली आहे प्रेक्षकांनो. अर्जुन प्रतापरावांना कसा सोडवेल? आता या पूर्णाजी आणि या कल्पनाताई प्रतापरावांना भेटायची इच्छा व्यक्त करताय. सुरुवातीला अर्जुन म्हणतो जाऊयात आपण, पण कोणीच त्यांच्यासमोर स्वतःचा कंट्रोल सोडू नका. आणि मग आता हे निघालेत सगळे त्या प्रतापरावांना भेटायला. इकडे हे रविराज म्हणत असतात, नाही नाही, प्रताप हे असं करणं शक्यच नाहीये, हे ना नक्कीच त्याच्या कुठल्या तरी फर्ममधल्या माणसाने केलं असेल ऑफिसमधल्या, कारण त्याने त्याच्या ट्रस्टचं नाव पूर्णाईचं नाव दिलेलं आहे आणि पूर्णाईचं नाव देऊन असं कोणी कसं करू शकतं, त्याला नक्की कोणीतरी फसवतंय. चैतन्य म्हणतो हो नक्कीच सरांना कोणीतरी फसवतंय, कोणीतरी नक्कीच प्लांट केलं असणार आहे काकांच्या ट्रकमध्ये. आता अण्णा कसा दुतोंडी वागतोय बघा ना. अण्णा म्हणतो अरे आम्ही तर सगळीकडे चौकशी केली होती त्यांची, आम्ही अशा तशा लोकांशी व्यवहार करतच नाही, एकदम डोळे झाकून विश्वास ठेवला होता आम्ही, देव माणूस येतो प्रताप. नागराज म्हणतो अरे अण्णा तू आत्ता आत्ता ओळखतोय त्याला, महिपत आम्ही तर 25-30 वर्षापासून ओळखतोय त्याला. काय रे दादा, पण सच्चा माणूस आहे तो, कसं रे बाहेर काढायचं दादा आता प्रतापला? रविराज म्हणतात तसं सिरियस आरोप आहे त्याच्यावर, पण बरं झालं त्यावेळी ट्रकमध्ये प्रताप नव्हता, त्याच्या जवळ ड्रग्ज नव्हते, त्यामुळे आपण नक्कीच त्याला सोडवू शकतो. अण्णा रविराजांसमोर दाखवतोय त्याला फार काळजी आहे प्रतापरावांची, अहो काही करा तुम्ही त्यांना सोडवा, जेवढा पैसा लागल ना तेवढा मी द्यायला तयार आहे, अहो लागल त्या माणसाच्या हातापाया पडायला मी तयार आहे, त्यांना सोडवा हो फक्त. रविराज म्हणतात हो आपणच नाही, अर्जुन सुद्धा त्याच्या लेवलवर जामीन मिळवायचा प्रयत्न करतच असणार आहे, आपण असं मधल्यामध्ये काही केलेलं बहुधा त्याला आवडायचं नाही. तर आता इकडे हे सगळेच मेंबर्स प्रतापरावांना भेटायला आले जेलमध्ये. त्यांची अवस्था बघून पूर्णाई, कल्पना सगळ्या सुभेदार फॅमिलीला फार वाईट वाटतंय, सगळे तर रडायलाच लागतात त्यांना बघितल्या बघितल्या. आता या पूर्णाई आवाज देतात त्यांना, अरे प्रताप. प्रतापरावांना त्यांच्या फॅमिलीला बघून अजूनच भरून आलाय, खूप इमोशनल असं सीन आहे. कल्पनाताई म्हणतात मला तर असं वाटतंय हे सगळं वाईट स्वप्न आहे, तुम्ही आत्ता हसत खेळत घरात बसलेले आहात असं वाटतंय हो मला. प्रतापराव म्हणतात अगं मी हे सगळं केलेलं नाहीये गं कल्पना, एखादा खोटा आरोप एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतं. एव्हाना आता सगळीकडे माझी छीथू झाली असेल नाही. प्रेक्षकांनो म्हणतात ना कर्मा कम्स बॅक. पूर्णाजी सायलीला किती बोलत असतात मधुभाऊवरून, आता पूर्णाजीला सायलीचं दुःख नक्कीच कळेल आणि प्रतापरावांना मधुभाऊचं. सायली म्हणत असते बाबा असा विचार करू नका, सगळेजण तुम्हाला ओळखतात. आता कल्पनाताई म्हणतात अहो विचार असे मनात आणू नका हो, हे सगळेच जण त्यांना समजवताय. अर्जुन म्हणतो हे बघा डॅड, तुमच्यावर फक्त आरोप केलेत त्यांनी, अजून काही सिद्ध झालेलं नाहीये, आणि हे बघा डॅड तुमचं या सगळ्याशी कनेक्शन नाहीये, मी नक्कीच हे सगळं सिद्ध करेल, तुमचा मान सन्मान मी तुम्हाला सगळा परत मिळून देईल, मला थोडासा वेळ द्या फक्त डॅड. आणि प्रतापराव अगदी आशेने अर्जुनकडे बघतायत आता.
इकडे चैतन्य रविराजांना म्हणतो, आज त्यांना जामीन मिळणं अशक्य आहे, आज शनिवार आहे. सर, मला तर असं वाटतं आपण दोघांनी एकत्र मिळून आता हा जामीन करायला हवा. नाही म्हणजे एकत्र असं म्हणतोय मी की मी तुम्हाला जॉईन करायचा निर्णय केला आहे, म्हणजे हीच वेळ आहे ना सर. आपण प्रताप काकाला सोडवायला जीवाचं रान करून टाकू, पण प्रताप काकाला सोडू. रविराज म्हणतात, चैतन्य, अरे अर्जुन तुझ्याशी एवढा वाईट वागलाय तरी तू त्याच्या बापाच्या मागे ठामपणे उभा आहेस. आता लगेच साक्षी म्हणते, चैतन्य आहेच तसा, एवढ्या क्रायसिसमध्ये पण सगळं विसरून तो अर्जुनला मदत करतोय. खरंच चैतन्य, ही फार मोठी गोष्ट आहे. रविराज म्हणतात, पण मला असं वाटतंय की कुठल्याही जजकडनं आता सध्या सही घेणं अवघडच आहे जामिनावर, पण बघू आपण काय होतंय ते. नाही नाही चैतन्य, आपण कामाला लागूच आता. अर्जुनला काय वाटेल ना याचा विचार करत बसलो तर प्रतापचं नुकसान होईल. नाही ते काय नाही, आता आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. चैतन्य, जजकडनं सही कशी मिळवायची ना ते आता आपण बघूयात. हे बघ, तू एक काम कर, तू शेवायांना फोन कर आणि सगळी तयारी कर. चैतन्य म्हणतो, येस सर, एकदम परफेक्ट, मी लगेच कामाला लागतो. पूर्णाई प्रतापरावांना विचारतात, अरे प्रताप, असं झालंच कोण रे? अरे कोण असा शत्रू आहे तुझा जो तुझ्या एवढ्या वाईटावर उठलाय? आता अर्जुन म्हणतो, हो डॅड, तुम्हाला काही आयडिया आहे का, कोण आहे असा माणूस? प्रतापराव म्हणतात, नाही रे अर्जुन, मला नाही माहिती. मी आत्तापर्यंत माझ्या नावाला छोटा सुद्धा डाग लागू दिला नाही रे. हे सगळं कोणी केलं, का केलं, मला काहीच कल्पना नाहीये. अश्विन म्हणतो, अरे डॅड, तुमच्या स्टाफपैकी कोणी असू शकेल काय? आता हे प्रतापराव म्हणतात, नाही रे नाही, सगळी चांगली माणसं आहेत रे ती, असं का करतील ते? अर्जुन म्हणत असतो, डॅड डॅड तुम्ही ना आठवत राहा, तुम्हाला म्हणजे तुम्ही कोणाला जॉबवरनं काढलं का, किंवा एखादा तुमचा शत्रू ज्याला तुमची कंपनी बंद करायची, आठवा डॅड, कोणीतरी असं असेल ना? अस्मिता म्हणते, ज्यांनी कोणी हे केलंय ना त्याला माझे शाप आहे, तो कधी सुखी राहणार नाही. काय अवस्था केली आहे माझ्या डॅडची. अस्मिता खूप रडत असते प्रेक्षकांनो. अर्जुन म्हणतो, डॅड मी प्रयत्न करत राहणार आहे, काही झालं तरी आजच्या आज तुम्हाला जामीन मिळालाच पाहिजे. आता ते हवालदार म्हणतात, अर्जुन सर तुमची भेटायची वेळ पूर्ण झाली आता. कल्पनाताई म्हणतात, नाही नाही नाही, मी नाही जाणार ह्यांना सोडून, मी इथेच राहणार आहे, मला ह्यांच्याशी बोलायचंय, मी नाही जाणार तुम्हाला सोडून. कल्पनाताई पूर्णाई आणखीन रडायला लागतात. अर्जुन म्हणतो, मम्मा आता नाही थांबता येणार जास्ती वेळ इथे. अश्विनही म्हणतो, मम्मा आजी तुम्ही तब्येत सांभाळा. कल्पनाताई खूप रडत असतात, अजून किती काळ इथे थांबावं लागणार आहे ह्यांना. सायली म्हणते, आई आपण कायद्यावर आणि पोलिसांवर विश्वास ठेवूयात. बाबा आमच्या प्रार्थना तुमच्या सोबत आहेत, त्या अजिबात वाया जाणार नाहीये. तुम्ही तुमची इच्छाशक्ती दुबळी पडू देऊ नका. सगळेच कलाकार अतिशय उत्तम काम करतात प्रेक्षकांनो, यात शंकाच नाहीये. खरंच खूपच अप्रतिम दाखवलाय त्यांनी सगळाच रिव्ह्यू. पण खरंच मला खूप उत्सुकता लागली आहे की यापुढे अर्जुन हे सगळं कसं सिद्ध करणार, कारण या अण्णाने खूप कोंडीत आणलंय प्रेक्षकांनो सगळ्यांना. एकीकडे चांगुलपणाचा त्याने मुखवटा ओढवलाय आणि दुसरीकडे हा असा वाईट वागतोय. किती कठीण आहे नाही हे सगळं समोर आणणं. आता ह्या पूर्णाई आणि या कल्पनाताई बाहेर गेल्यात. अर्जुन आणि सायली दोघं जणच बोलतायत प्रतापरावांशी. अर्जुन प्रतापरावांना हिंमत देत असतो, डॅड तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी आहे ना.
तुम्हाला काही होणार नाहीये, काही झालं तरी मी आजच तुम्हाला सोडवणार आहे. आता हे दोघेही जण निरोप घेऊन निघालेले असतात. आता हे प्रतापराव खूप रडत असतात प्रेक्षकांनो, पण सायली माघारी फिरते आणि म्हणते, बाबा ही तीच ऑर्डर आहे का महिपत शिखरेने दिलेली औषधांची? मग हे प्रतापराव म्हणतात, हो हो, ही तीच ऑर्डर आहे महिपत शिखरेची. आणि आता अर्जुन आणि सायली एकमेकांकडे बघतात आणि त्यांना सगळं चित्र स्पष्ट होऊन जातं. इकडे पूर्णाई बाहेर येतात आणि त्यांना तो ऑफिसर दिसतो ज्यांनी प्रतापरावांना अटक केली आहे. हा ऑफिसर खूपच उद्धट दाखवला पण त्यांनी प्रेक्षकांनो. तर आता ह्या पूर्णाई त्याच्या समोर जातात आणि म्हणतात, झालं का रे तुझं समाधान? तुम्ही चिखलफेक केली ना माझ्या चांगल्या मुलावर, आरोप लावले त्याच्यावर, नाही नाही ते समाजात उच्च स्थान असणाऱ्या माणसांवर असे आरोप लावाव का? तेव्हा आता हे ऑफिसर म्हणतात, मी फक्त माझं काम केलंय आणि चिखलफेक तुमच्या मुलाने केली आहे. ड्रगमुळे लोक बर्बाद होतात. प्रतापसारखी माणसं म्हणजे जगाला लागलेली कीड आहे, कीड. आता पूर्णाजी त्याला ओरडतात, ए गप्प राहा, जिभेला हाड आहे का तुझ्या? कल्पनाताई म्हणतात, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? एक तर माझ्या नवऱ्याला अटक केली ते केली, पुन्हा घाणेरडे आरोप करतायत का त्यांच्यावर? तेव्हा हे ऑफिसर म्हणतात की ओ बाई, मी माझं काम केलंय, मी पुराव्याशिवाय बोलत नाही. आता तर तो प्रताप इतकी वर्ष जेलमध्ये जाईल ना की तो तुम्हाला पुन्हा दिसणार पण नाही. बसा मग ओरडत. ही कुठली पद्धत झाली प्रेक्षकांनो? त्यांच्यावर काय आरोप सिद्ध झालेत का? असा कोणताच पोलीस बोलत नाही. एनिवे, तर आता अर्जुन आलाय बाहेर. कल्पनाताई म्हणतात, अरे बघ ना तो माणूस काय काय बोलत होता, तुझ्या बाबांना शिक्षा होणार आहे म्हणे. असं नाही ना होणार अर्जुन. त्या अजून रडायला लागतात बिचाऱ्या. म्हणजे अशा वेळेला समोरच्या फॅमिलीला कोणी धीर देतं तर हे <laughs> आता काय बोलू पुढे प्रेक्षकांनो, असो. तर आता अर्जुन म्हणतो, अगं मम्मा असं काही होणार नाहीये. पूर्णाई म्हणतात, अरे पण आता काय 2 दिवस प्रताप इथेच राहणार आहे का अर्जुन? अर्जुन म्हणतो, नाही पूर्णाई, असं नाही होणार, मी आहे ना, मी प्रयत्न करतोय, तुम्ही नका काळजी करू, काही ना काही तुम्ही ना आता सगळेजण घरी जा, मी डॅडला घरी परत घेऊनच येईल. कल्पनाताई म्हणतात, नक्की ना रे बाळा? अर्जुन म्हणतो, हो मम्मा नक्की. आता लगेच अस्मिता म्हणते, कोणावर विश्वास ठेवायचा कोणावर नाही हे कळतच नाही आता. अश्विन म्हणतो, मी थांबतो दादा तुझ्यासोबत इथे. अर्जुन म्हणतो, नाही अश्विन, तुझी घरी जास्ती गरज आहे आणि प्लीज तुम्ही सगळेजण विश्वास ठेवा माझ्यावर, काही होऊ देणार नाहीये मी डॅडला, जा तुम्ही सगळेजण घरी. आता विमल म्हणते, अर्जुन दादा तुम्ही पण तुमची काळजी घ्या हं. अर्जुन तिला हो म्हणतो. प्रेक्षकांनो, Review ऐकायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा हं. कल्पनाताई पूर्णाई यांना अश्विन घेऊन जातो घरी आणि आता सायली म्हणते, सर मी तुम्हाला एकटं सोडून नाही जाणार. अर्जुन म्हणतो, नाही सायली, तुम्ही पण जा घरी, मी बघतो आता पुढे काय करायचं ते, मला ही लढाई एकट्यालाच लढावी लागणार आहे, त्याआधी मी एक महत्त्वाचं काम करणार आहे. सायली म्हणते, तुम्ही जे कराल ना त्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, फक्त काळजी घ्या हं तुमची. अर्जुन ठीक आहे असं म्हणतोय आणि मग सायली निघून गेली आहे. अर्जुन आता मनाशीच म्हणतो, महिपत शिखरे, आता मी तुला सोडणार नाहीये. इकडे चैतन्य साक्षीला म्हणत असतो, हे बघ साक्षी, आता आपल्याकडे वेळ नाहीये, आपल्याला लवकरात लवकर प्रयत्न करून प्रताप काकांना सोडवायचं आहे. मी रविराज सरांनी सांगितलेले डॉक्युमेंट्स तयार करतोय. आता चैतन्य गेलाय, पण आता हा अण्णा लगे म्हणत असतो, देव करोन प्रतापसारखा माणूस लवकर सुटो. आता साक्षी त्याच्या जवळ येते अण्णाच्या आणि म्हणते, अण्णा गेलाय चैतन्य, खरं खरं सांगा मला, हे सगळं तुम्हीच केलंय ना? तुम्हीच ते अंमली पदार्थ त्यात प्लान केलेत ना. आता लगेच हा अण्णा म्हणतो, काय करू पोरी, मला ना तुझा खरंच खूप अभिमान आहे, एकही गोष्ट तुझ्या नजरेतून सुटत नाही ना. आता अण्णाने कसं केलं काय केलं ते सगळं साक्षीला सांगितलंय. अण्णाने 2 तासासाठी गोडाऊनमधले सगळे CCTV कॅमेरे बंद केले होते आणि मग अण्णा म्हणतो, मीच पोलिसांना फोन करून सांगितलं त्या प्रतापला धरा म्हणून, मी पिंजरा टाकला आणि अडकला उंदीर त्याच्यामध्ये. आता अर्जुन त्याच्या दारापाशी पोहोचलाय आणि जोरात ओरडतोय, महिपत शिखरे. आणि अण्णा अर्जुनच्या समोर आलाय आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. प्रेक्षकांनो, पुढे आपण बघतोय या प्रतापरावांच्या घराला पत्रकारांनी वेढा दिलाय आणि नाही नाही ते आरोप प्रतापरावांवर करतायत की तुम्ही पैशाच्या जोरावर हे करता, लोकांना छळता वगैरे वगैरे. आणि अर्जुनने अण्णाचा गळा दाबलाय आणि त्याला धमकवतोय, अरे बिझनेस करणं तर सोड, पण तुला श्वासही घेऊ देणार नाही मी. आता या अण्णाचं काही खरं नाही प्रेक्षकांनो, पण केवढा मोठा पेच आहे बघा ना. पण मला असं वाटतंय ना, या सगळ्यात या चैतन्याला कधी ना कधी खरं कळणारच आहे प्रेक्षकांनो आणि हे सत्य रिव्हील होईल, कारण हा महिपतच गुन्हेगार आहे हे सिद्ध करणं खरंच अर्जुनला खूप अवघड जाणार आहे. पण आता तो हे सगळं कसं करेल, काय करेल हे बघणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे प्रेक्षकांनो. मला तरी वाटतंय की मालिकेची उत्सुकता वाढली आहे. तुम्हाला काय वाटतंय मला नक्की कमेंट करून कळवा.